आणि आज जवळपास दोन कोटी बावन्न लक्षपेक्षा अधिक महिलांना आम्ही दर महिन्याला हा लाभ त्या ठिकाणी पोचवत आहोत. लाडक्या बहिणींच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी जवळपास छत्तीस हजार कोटींची तरतूद.
नमस्कार, माझं नाव आहे समेश गुढे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. बघा, एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता सर्व लाडकी बहिणींना मिळाला असेल, परंतु त्याच्यापेक्षा महत्त्वाची आणि त्याच्यापेक्षा मोठी जी आहे बातमी आपल्या चॅनलवर घेऊन आलेला आहे. आपल्या चॅनलवर नेहमी खरी आणि सत्य माहिती देत असतो. होय बघा, मे महिन्याचा अकरावा हप्ता वाटप सुरू झालेला आहे. तुम्हाला मे महिन्याचे पैसे आले की नाही आले लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. पैसे आले असेल तरी सांगा, नसेल आले तरी सांगा, मी लगेच तुम्हाला रिप्लाय देईल आणि तुमची मदत करेल. बघा, ऑथेंटिक न्यूज अधिकृत चॅनलवर आपल्या ही माहिती देत आहे. सगळ्यात आधी आपले चॅनल मार्फत मी सांगत आहे. बघा, लाडक्या बहिणींना मेचा हप्ता लगेच सुरू, अकराव्या हप्त्यासाठी निधी मंजूर केलेला आहे शासनाने. अकरावा हप्ता जे आहे शासनाने जे आहे मंजूर केलेली आहे निधी. बघा, लोकमतची ऑथेंटिक न्यूज आहे, ऑथेंटिक जे आहे न्यूज पेपर आहे, त्याच्या मार्फत ही अपडेट मी तुम्हाला देत आहे. तुम्हाला जे आहे अकरावा हप्ता पाहिजेत काय लगेच कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. एप्रिल महिन्याचे पैसे तर सर्व लाडक्या बहिणींना मिळाले असेल, परंतु जे मेचा हप्ता सुद्धा द्यायला सुरुवात झालेली आहे महाराष्ट्र शासनाने. कारण एप्रिलचा हप्ता जे आहे उशिरा दिला, एप्रिलचा हप्ता जे आहे उशिरा दिला, त्याच्यामुळे जे आहे मेचा हप्ता सुद्धा द्यायला सुरुवात केली आहे. तुम्हाला आठवत जर असेल तर बघा, आठ मार्च दोन हजार पंचवीस ला तुम्हाला जे आहे आठवा हप्ता मिळाला होता आणि लगेच जे आहे नववा हप्ता बारा मार्चला दिला. म्हणजे शासन काय करत आहे, लगेच तीन चार दिवस झाले की दोन हप्ते देत आहे. तर आठ तारखेला जे आहे तुम्हाला मार्च महिन्याचा आठवा हप्ता आणि लगेच दोन दिवसाने तुम्हाला नववा हप्ता दिला. तसंच दहावा हप्ता दिला, आता लगेच जे अकरावा हप्ता देत आहे. होय, सगळ्यात मोठी अपडेट आपल्या चॅनलवर देत आहे. आणि त्याच्यापेक्षा महत्वाचं म्हणजे खूप अर्जंट सरकारी निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा, खूपच अर्जंट सरकारी निर्णय घेला घेण्यात आलेला आहे. मेचे पैसे आता कधीही तुमच्या अकाउंटला येऊ शकते. तुमचं कोणतं बँक अकाउंट आहे लगेच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि त्याच्यापेक्षा महत्वाचं बघा, लाडकी बहीण योजना, बहिणींनो काळजी नसावी. एप्रिलचा हप्त्यासोबत मे महिन्याचाही हप्ता एप्रिललाच तुम्हाला मिळेल, म्हणजे मे महिन्याचे पैसे सुद्धा तुम्हाला एप्रिललाच मिळेल. असे मोठे जे आहे आदेश महाराष्ट्र शासनाने जे आहे दिलेले आहे. आणि त्याच्यापेक्षा महत्वाची अपडेट तुम्हाला देतो. बघा, एकवीस जिल्ह्याची वेगळी यादी झालेली आहे. होय, एकवीस जिल्ह्याची वेगळी यादी तयार केलेली आहे. आपल्या चॅनलवर सांगत आहे. तुम्हाला जर यादी पाहिजेत असेल तर मला लगेच सांगा कमेंट बॉक्समध्ये, मी यादी सुद्धा दाखवतो. यादी सुद्धा आलेली आहे, नवीन यादी आलेली आहे अकराव्या हप्त्यासाठी. ज्यांना अजून मे महिन्याचे पैसे आले नाही आहे, काही काळजी करू नका, तुम्हाला मे महिन्याचे सुद्धा अकराशे रुपये मिळेल. तर तुम्हाला पैसे येत आहे का सांगा लगेच. एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचे हप्ता आता सुरू झालेला आहे. महाराष्ट्र शासनाने आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदेश दिला आहे, सरकारने घेतला मोठा निर्णय. होय, अकरावा हप्ता सुद्धा वाटप होणार आहे. तुम्हाला चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर जे अशी खरी माहिती नेहमीच मिळत असते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ पण लाईक करा. आणि बघा, एकवीस जिल्ह्यामध्ये कधीही मेचा हप्ता जमा होऊ शकतो अशी यादी तयार झालेली आहे. तुम्हाला यादी सुद्धा दाखवतो. चेकवर सही करण्यात आलेली आहे, त्याच्यापेक्षा महत्वाची आणि खूपच बघा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक पहा. तुम्हाला जे आहे एक ए टू झेड माहिती सांगतो, खूपच महत्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा, तेव्हाच तुम्हाला मे महिन्याचे पैसे येतील. आणि इकडे तिकडे जे न बघता तुम्ही व्हिडिओकडे लक्ष द्या. माहितीपूर्ण व्हिडिओ आलेला आहे आजचा, खूपच महत्वाचा आहे. कारण बघा, चेकवर सही झालेली आहे. होय लाडक्या बहिणींनो, चेकवर सही झालेली आहे. अकराव्या हप्त्यासाठी जे आहे महाराष्ट्र शासनाने चेकवर सही केलेली आहे आणि तो चेक जे आहे बँकेत दिलेला आहे. प्रूफ सहित माहिती दाखवतो. आदिती ताई तटकरे यांनी काय म्हटलं, चला त्यांचा सुद्धा व्हिडिओ बघून घेऊया.
आणि आज जवळपास दोन कोटी बावन्न लक्षपेक्षा अधिक महिलांना आम्ही दर महिन्याला हा लाभ त्या ठिकाणी पोचवत आहोत. लाडक्या बहिणींच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी जवळपास छत्तीस हजार कोटींची तरतूद. लाडक्या बहिणींना दिलेलं वचन जसं पंधराशेचं पूर्ण केलेलं आहे तसं एकवीसशेचं सुद्धा.
तर तुम्ही महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी काय म्हटलं व्हिडिओ बघितला आहे. आता बघा, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित दादा यांनी जे आहे बहिणींना मेचा हप्ता एकवीसशे रुपये सुद्धा देऊ असं म्हटलेलं आहे, ते सुद्धा व्हिडिओ बघून घ्या.
आज माझ्या लाडक्या बहिणी इथं बसल्यात. मला या सभेच्या निमित्तानं सांगायचं आहे, पैसे मिळणार आहेत. आम्ही कालच मी इथं तीन हजार पाचशे कोटी रुपयाच्या चेकवर सही केली, माझ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत. आम्ही शब्दाचे पक्के आहोत, दिलेला शब्द पाळणारी लोक आहोत.
तर बघा अजित दादा यांनी काय म्हटलं तो व्हिडिओ बघितला. आता बघा, एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता आता सुरू झालेला आहे. होय, एप्रिलच्या महिन्यातच तुम्हाला जे आहे मे महिन्याचे पैसे येतील म्हणजे येतील. मे महिन्याचा पैसा तुम्हाला एप्रिलच्याच महिन्यात मिळेल अशी सगळ्यात मोठी अपडेट जी आहे मी तुम्हाला देत आहे. कोणत्याही क्षणी तुम्हाला हप्ता मिळू शकते. जर तुम्हाला एप्रिल महिन्यातच मेचे पैसे मिळाले की लगेच मला सांगा कमेंट बॉक्समध्ये, नाही मिळाले तरी सांगा, मी नक्कीच तुमची मदत करेल. आणि बघा, त्याच्यापेक्षा मोठी अपडेट म्हणजे चेकवर सही झालेली आहे. हा चेक जे आहे बँकांना देण्यात आलेला आहे. तर तुम्हाला लवकरात लवकर जे आहे आणखीन पंधराशे रुपये मिळणार आहे, तुमच्या बँक अकाउंटला पैसे येणार आहे. मे महिन्याचा हप्ता पैसे जे आहे सुरू झालेला आहे, चालू झालेला आहे. बघा, चेकवर सही झालेली आहे. हा चेक जे आहे बँकेला जे आहे दिलेला आहे, बँकेंना हा चेक जे आहे देण्यात आलेला आहे. लगेच तुम्हाला पैसे मिळतील, काही काळजी करू नका, तुम्हाला पैसे येतील म्हणजे येतील. मेचा हप्ता मिळण्याची सुरुवात झालेली आहे. आणि त्याच्यापेक्षा महत्वाची मोठी अपडेट देतो. बघा, तुमचा जिल्हा कमेंट बॉक्समध्ये लगेच सांगा, कारण जे आहे सरकारने एकवीस जिल्ह्याची यादी आखलेली आहे, म्हणजे सगळ्यात आधी जे एकवीस जिल्ह्यात पैसे येणार, महाराष्ट्रात आहे छत्तीस जिल्हे, तर तुम्हाला जे आहे दोन तीन दिवस पैसे मागे पुढे होऊ शकतो, काही काळजी करायची नाही, पैसे येणार म्हणजे येणार. तर बघा तुम्हाला मे महिन्याचे पैसे जे आहे येणार म्हणजे येणार आणि ते सुद्धा एप्रिलच महिन्यात. वाट पाहणाऱ्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. याची यादी देखील प्रशासनाकडून जाहीर करण्यात आलेली आहे. सरकारने असं स्पष्ट सांगितलेले आहे की लाडकी बहिणींनो काळजी नसावी, अजिबात काळजी करायची नाही आणि अफवेवर विश्वास ठेवायचा नाही. ही योजना जी आहे तुम्हाला खूप वर्षांसाठी कालांतराने ही योजना चालूच राहणार आहे, योजना काही बंद होणार नाही आहे, असं जे आहे महाराष्ट्र शासनाने स्पष्ट केले आहे. लाडकी बहीण योजना आता सरकारने एकवीस जिल्ह्यात वाटपाला मंजुरी दिली. मे महिन्याचा हप्ता जमा होत आहे. एप्रिल हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता मोठा निर्णय जाहीर झाला आहे, कारण एप्रिल महिन्याचे जे आहे पैसे द्यायला जे आहे उशीर झाला, म्हणून मे महिन्याचे पैसे तुम्हाला एप्रिल महिन्यात मिळणार आहे. अशी सगळ्यात मोठी अपडेट मी तुम्हाला आपल्या चॅनल मार्फत देत आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, कारण महिलांना कळलं पाहिजे की मे महिन्याचे पैसे यायला सुरुवात झालेले आहे, अकरावा हप्ता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.